कधी कधी काय होतं ना, घरी खूप साऱ्या केळी आणल्या जातात आणि त्यातल्या काही केळी उरल्या की त्या पिकल्यानंतर कोणी खात नाही. चला त्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी बनवूया. त्यासाठी तीन केळी त्यासाठी तीन केळी, पिठी साखर, दूध, विलायची पावडर आणि तूप घेतलेलं आहे. तिन्ही केळी सोलून चिरून घ्यायच्या, ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले आहेत त्याप्रमाणे. आता या पावभाजीच्या मॅशरने चांगल्या मॅश करून घ्यायच्या. मॅश करून घेतलेल्या केळीमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं, एक वाटी पिठी साखर घालायची, विलायची आणि बडीशेपेची फ्लेवरसाठी पूड घालायची, तूप घालायचं आणि या केळामध्ये छान पीठ मळून घ्यायचं. लागलं तर थोडंसं दोन चमचे दूध वापरलेलं आहे मी. घट्टसर मिळेल मळलेल्या पिठापासून एक गोळा घ्यायचा आणि या गोळ्याला खालून वरून तूप लावून छान पातळसर हा लाटून घ्यायचा. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. या पद्धतीने लाटून घेऊन पुऱ्या करून घ्यायच्या. आता कडकडीत तेल तापल्यानंतर मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या. किती टम्म मस्त फुगलेल्या आहेत ना, खूप छान होतात आणि आठवडाभर टिकल्याही जातात. मुलांच्या डब्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत, वरून कुरकुरीत आतून मऊ. आवडल्या तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. रेसिपीचा लाँग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहू शकता. Like share subscribe.